मंडळी, येणारा पुढचा व्हिडिओ धक्कादायक आहे. त्याचा छोटासा ट्रेलर अगोदर दाखवतो, लक्ष द्या. कधी कधी काही लोक दिसतात निरागस, पण त्यांचा भूतकाळ काळोखाने भरलेला असतो. एका मुलीने चार चार लग्न केले आणि अडकले. तब्बल बारा पुरुष, आठ कोटींचे व्यवहार, प्रेमाचं नाटक आणि शरीर संबंधाच्या धमक्या. डॉक्टर, पोलीस, बँक मॅनेजर कोणीच तिच्या जाळ्यातून सुटलं नाही. पण अटक झाल्यानंतर जे सत्य समोर आलं त्याने पोलीस सुद्धा चक्रावले. ही फक्त एकच मुलगी नव्हती, हा होता संपूर्ण एक रॅकेट. चार लग्न, बारा पुरुष आणि आठ कोटींचा काळा खेळ. लुटेरी दुल्हन दिव्यांश चौधरी, एक लपलेलं सत्य आता उघड होणार. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मंडळी, प्रेम आंधळं असतं हे आपण बऱ्याचदा ऐकलं असेल, पण तामिळनाडूच्या कृष्णगिरी जिल्ह्यात एक अशी घटना घडली जी माणुसकीलाच काळीमा फासते. lesbian पार्टनरसाठी एका आईने आपल्या पाच महिन्यांच्या लेकराला संपवलं. ही घटना बघून प्रेम इतकं घाणेरडं आणि खालच्या पातळीचं असेल हा आपण कधीच विचार केला नसेल. फोटो, चॅट आणि कॉल रेकॉर्डिंगमधून उघड झालेलं हे रहस्य जितकं विचित्र आहे तितकंच अस्वस्थ करणारं आहे. काय प्रकार आहे या व्हिडिओत सविस्तर समजून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ही घटना तुम्हाला जागृत करून येणारा प्रत्येक धोका ओळखायला शिकवेल. तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी कैलास आणि तुम्ही बघताय Namaste Maharashtra. तामिळनाडूच्या कृष्णगिरी जिल्ह्यातला हा प्रकार संपूर्ण राज्याला हादरवून टाकणारा आहे. पंचवीस वर्षाची भारती आणि तिची बावीस वर्षांची समलैंगिक पार्टनर सुमित्रा दोघीही एका अशा नात्यात अडकल्या होत्या ज्याला समाजाची मान्यता नाही. पण या नात्याची किंमत एका पाच महिन्याच्या निष्पाप जीवाला चुकवावी लागली. पोलिसांनी अटक केलेल्या महिलांची नावं यस भारती आणि सुमित्रा आहे. दोघीही चिन्नटी गावातील रहिवासी आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार भारतीचा विवाह सुरेश वय अडतीस याच्याशी झाला होता. त्यांना दोन मुली आहेत. एकीचे वय पाच वर्ष तर दुसरी तीन वर्षांची आहे आणि ध्रुव नावाचा पाच महिन्यांचा मुलगा होता. भारतीचा आपल्या मैत्रीण सुमित्रासोबत समलैंगिक संबंध होते. जेव्हा हा संबंध सुरेशला कळला तेव्हा घरात रोज भांडणं सुरू झाली. सुरेशने भारतीला बऱ्याच वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, पण दोघी एकमेकांमध्ये एवढ्या अडकल्या की त्यांना कसलेच भान नव्हते. पती पत्नीमध्ये झालेल्या भांडणानंतर भारती माहेरी गेली होती, पण नंतर तिने कुटुंबियांच्या समजवण्यावरून पुन्हा घरी सुरेशकडे परत आली. पण यावेळेस तिच्या मनात काहीतरी वेगळंच सुरू होतं. ती काहीतरी वेगळ्याच प्लॅनमध्ये होती. दोन नोव्हेंबरचा दिवस, सुरेश आणि कुटुंबातील लोक कामावर गेले होते. घरात फक्त भारती आणि तिचा पाच महिन्यांचं लेकरू होतं. त्या दिवशी भारतीने एक निर्णय घेतला जो ऐकून कोणाच्याही अंगावर काटा येईल. तिने आपल्या पाच महिन्यांच्या लेकराची गळ्या दाबून हत्या केली.
हो, स्वतःच्या लेकराची. कशासाठी? समलैंगिक संबंधांसाठी. आणि नंतर तिने सुमित्राला मेसेज केला, झालं, आता आपण मोकळे, कुणी आपल्याला वेगळं करू शकत नाही. सोबत पाठवला बाळाच्या मृतदेहाचा फोटो, कारण तो मुलगा त्यांच्या भेटण्याची अडचण ठरत होता. संध्याकाळी सुरेश घरी कामावरून परत आला. भारतीने त्याला सांगितलं, बाळाचा श्वास गुदमरून मृत्यू झाला. सुरेशला या घटनेचा मोठा धक्का बसला, कारण दोन मुलींच्या पाठीवर एक मुलगा झाल्याचा आनंद त्याने काही दिवसापूर्वीच साजरा केला होता. सुरेशवर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला. पुढे अंत्यसंस्कार पार पडले. भारतीला वाटलं सर्व व्यवस्थित झालं आणि ती निवांत झाली. तिच्या या निवांत हावभावामुळे सुरेशला संशय आला. त्याने भारतीचा फोन तपासला आणि त्याला फोनमध्ये संशयित फोटो, चॅट आणि व्हॉइस मेसेजेस आढळले. ते पाहून त्यांनी ताबडतोब केलामंगलम पोलीस स्टेशन गाठले आणि घडलेला सर्व प्रकार पोलिसांना सांगितला. एफ आय आर दाखल झाली. पोलिसांनी दोघींना अटक केली. तपासात उघड झाले की भारतीने सुमित्राच्या मदतीने मुलाचा खून केला होता. सुमित्राने या सर्व खुनाची योजना आखली आणि भारतीने या घटनेला अंजाम दिला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भारती गेल्या तीन वर्षापासून सुमित्रा नावाच्या तरुणीसोबत समलैंगिक प्रेम संबंधात होती, पण तिसऱ्या मुलाच्या जन्मानंतर त्यांच्या भेटीगाठी कमी झाल्या, ज्यामुळे त्यांच्या नात्यात तणाव वाढला. या तणावामुळे भारतीने तिच्या पाच महिन्यांच्या मुलाचा गळा दाबून हत्या केल्याचा आरोप आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीने खुनानंतर सुमित्राला फोनवर मेसेज पाठवले आणि गुन्ह्याची कबुली दिली आणि बाळाचा मृतदेहाचा फोटो सुद्धा पाठवला. पोलिसांनी त्यांच्या मोबाईलमधून काही फोटो आणि व्हिडिओ पुरावेही जप्त केले. दोघींना अटक करून न्यायालयात हजर केले. कोर्टाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली. आईने आपल्या चिमुकल्या लेकराचा जीव घेतला फक्त एका अनैतिक नात्याला वाचवण्यासाठी. ज्या नात्याला समाज तिरस्काराने बघतो ते नातं माणुसकीला काळीमा आहे. पण त्या क्षणी ती हे विसरली होती की हा अपराध किती मोठा आहे, ज्याला मानवाच्या काय तर देवाच्या दरबारात सुद्धा माफी नाही. ही घटना इतिहासात कायम काळ्या अक्षरांनी कोरली जाणार. ही घटना फक्त अपराध नाही, ही घटना आहे भावनांच्या अंधत्वाची, नात्यांच्या विकृतीची आणि माणुसकीच्या पराभवाची. म्हणून मित्रांनो, भावना कितीही तीव्र असल्या तरी विवेक गमावू नका, कारण प्रेम जेव्हा मर्यादा ओलांडतं तेव्हा ते पवित्र राहत नाही, फक्त अपराध बनतं.